नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
राज स्टुडिओ सोलापूर प्रस्तुत ऑर्केस्ट्रा धनुश्री यांच्या वतीनं मंगळवार दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडेसहा वाजता सोलापुरातील हुतात्मा स्मृती मंदिर येथे राज स्टुडिओ प्रस्तुत ऑर्केस्ट्रा धनुश्री सादर करीत आहे मिले सुर मेरा तुम्हारा तो सूर बने हमारा या सुमधुर गीत संगीताचा लाईव्ह कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून सदर कार्यक्रम हा पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांनी अहोरात्र कर्तव्य बजावून सोलापूर शहर व जिल्ह्यातील विविध उत्सव, जयंती, मिरवणुका व तसेच नुकत्याच शांततेने लोकसभेचे निवडणुकीचे सुनियोजित नियोजन केले. सदर कर्तव्य पार पाडत असताना पोलिसांवर आलेला मानसिक व शारीरिक ताण कुठेतरी कमी व्हावा या सरळ हेतूने पोलीस अधिकारी, कर्मचारी व त्यांच्या कुटुंबियांकरिता तसेच शहरातील संगीतप्रेमींकरिता मिले सुर मेरा तुम्हारा तो सूर बने हमारा या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून या कार्यक्रमास सर्व पोलीस अधिकारी, कर्मचाऱ्यांनी आपल्या कुटुंबासह उपस्थित राहून कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा असे आवाहन राज स्टुडिओचे अध्यक्ष अतुल स्वामी तसेच ऑर्केस्ट्रा धनश्रीचे अध्यक्ष धनश्री सरगुले यांनी केला. यावेळी सदर कार्यक्रमाबद्दल अधिक माहिती देताना निवेदक भैरवनाथ कानडे म्हणाले,
राज स्टुडिओ सोलापूर प्रस्तुत धनश्री ऑर्केस्ट्रा निर्मित अतुल स्वामी आणि धनश्री सरगुले यांच्या संकल्पशक्तीतून खास सोलापूरकरांसाठी आपण या ठिकाणी विशेष कार्यक्रमाचं आयोजन केलं. मिले सूर मेरा तुम्हारा तो सूर बने हमारा या कार्यक्रमाच्या माध्यमातून सोलापूर शहर आणि पंचक्रोशीतील नवोदित हरहुन्नरी कलावंतांसाठी एक स्वतंत्र असं कलामंच आणि व्यासपीठ निर्माण करून देण्याचं काम या ठिकाणी धनश्री ऑर्केस्ट्राच्या माध्यमातून केलं जातं. खरं तर आपण पाहतो आहोत की सद्यस्थितीमध्ये कला ही मानवी जीवनाचं भूषण आहे, परंतु सध्याच्या सध्याच्या परिस्थितीमध्ये कला ही कालबाह्य होत चाललेली आहे आणि अशा हरहुन्नरी कलावंतांना एक स्वतंत्र व्यासपीठ मिळावं या दृष्टिकोनातून येत्या अठ्ठावीस तारखेला सोलापूर येथील सुप्रसिद्ध हुतात्मा स्मृती मंदिरामध्ये सायंकाळी ठीक साडेसहा वाजता या ठिकाणी मिले सूर मेरा तुम्हारा तो सूर बने हमारा या सुमधुर गीत संगीताच्या सदाबहार कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाच्या माध्यमातून सोलापूरकरांसाठी खास करून आपण हिंदी मराठी चित्रपट सृष्टीतली अत्यंत लोकप्रिय आणि अजरामर अशी गाणी, याबरोबरच भावगीत, भक्तिगीत आणि आपल्या सर्वांसाठी आवर्जून अशी मराठमोळी लावणी सुद्धा या ठिकाणी सादर केली जाणार आहे. या कार्यक्रमाचा आवर्जून लाभ घेण्यासाठी आम्ही सोलापूरकरांना या कार्यक्रमाच्या माध्यमातून खास अशा पद्धतीनं प्रतिसाद देण्यासाठी आवाहन करतो आहोत, कारण आपल्याच मातीतल्या, आपल्याच पंचक्रोशीतल्या आणि आपल्याच जिल्ह्यातल्या हरवणाऱ्या अशा नवोदित कलावंतांच्या पाठीवरती थाप देत त्यांचं कौतुक व्हावं यासाठी आपण या कार्यक्रमाचं आयोजन केलं. सध्याच्या परिस्थितीमध्ये ताणतणावमुक्त जीवन जगण्यासाठी खास करून पोलीस दलातील कर्मचारी, अधिकारी, प्रशासनातील सर्व अधिकारी, कर्मचारी आणि समाजातील सर्व कलाप्रेमींसाठी ही खास मेजवानी आपण इथं आयोजित केलेली आहे. मराठी आणि हिंदी चित्रपटातली विशेष अशी गाणी जे की स्वर्गीय सुरांची अनुभूती देणारी असणार आहेत. ताल सुरों की सुरेली मैफिल असं या कार्यक्रमाचं प्रयोजन आहे. तेव्हा अतुल स्वामी आणि सौभाग्यवती धनश्री सरगुले यांच्या संकल्पनेतनं साकारलेल्या या कार्यक्रमाचा सोलापूरकरांनी आवर्जून लाभ घ्यावा ही आग्रहाची विनंती या निमित्तानं आम्ही या ठिकाणी करतो आहोत.
या कार्यक्रमामध्ये अतुल स्वामी, धनश्री सरगुले, राजू गायकवाड, श्रीमती आम्रपाली लोखंडे, कुमारी स्नेहा कसबे, गौरी बडदाळे, वैष्णवी स्वामी, अनुराधा गंगुल, उत्तम कसबे, शंकर बनसोडे, राहुल कौलगुड, महेश चव्हाण, डॉक्टर संजय मुरुमकर, सनी भंडारे, भीमाशंकर भालके, विद्या जटार, सचिन लोंढे, भक्ती महामुनी, श्रीमती सुनंदा शेंडगे हे कलाकार आपल्या मधुर आवाजामध्ये गीत सादर करून आपले मनोरंजन करणार असून सदर कार्यक्रम हा मोफत असून याचा सर्व संगीतप्रेमींनी आस्वाद घ्यावा असे आवाहन राज स्टुडिओ सोलापूर व ऑर्केस्ट्रा धनश्री यांच्या वतीने अतुल स्वामी, राजस्वामी व धनश्री सरगुले यांनी सांगितले. या कार्यक्रमास मीडिया पार्टनर म्हणून स्वरांजली न्यूज चॅनल व SITI TV LIVE हे आहेत.